की तो त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे कुठली इमर्जन्सी आली तर ते विश्वासाने मला त्या ठिकाणी पाठवतात आणि नव्वद टक्के केसमध्ये यश येतं लोकांची समजूत काढण्यामध्ये यश येतं शेवटी लहान लहान गोष्टी असतात ज्या समजून सांगायला लागतात आणि त्याच्यामुळे समाजामधला असंतोष या निमित्ताने आपण कमी करू शकलो आणि त्यांना न्याय देऊ शकलो तर त्याच्याबद्दल मुख्यमंत्री महोदय अतिशय पर्टिक्युलर असतात आणि त्याच्यामुळे ते ही जबाबदारी माझ्यावर सोपत असतात असं म्हटलं कारण वस्तुस्थिती महाराष्ट्राला समजायला पाहिजे होती की हा उठाव का झाला तर तो बाळासाहेबांच्या विचारासाठी झालेला उठाव होता शिवसेना टिकली पाहिजे याच्यासाठी तो उठाव होता अन्यथा काँग्रेसने आणि पवार साहेबांनी मिळून शिवसेना संपवली असती ही वस्तुस्थिती आहे गुवाहाटीच्या बॅटिंगवर आपण मॅच जिंकू शकतो तुमच्या असाही करताना कौतुक केलं आजच्या सभेमध्ये आणि याच्यामध्ये त्याने असं म्हटलं की विकासाचा वर्षाव तुम्ही करू शकाल समानतो विकासाचा वर्षाव तर आता सुद्धा होतोय परंतु चुकीचं से नेरेटिव्ह सेट करायचं हा एक अजेंडा व्यवस्थित शिकलेला आहे काँग्रेस शिकली आहे उबाठा शिकलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सत्य लोकांच्या समोर न्यायला लागतं आपली आपुलकी शेवटी जनतेशी असते मी पहिलं कामसुद्धा जे केलं ते दहा गावं जी बुडलेली होती तिथल्या लोकांचं वन टाईम सेटलमेंट हे महाराष्ट्रातलं पहिलं तसं प्रकरण आहे की ऐवजी त्यांना पैसे मिळाले तर हे मॉडेलसुद्धा महाराष्ट्रामध्ये येऊ शकेल मला हल्लीच गिरणी कामगार भेटले होते आणि म्हणाले होते की आम्हाला घरं देऊ शकत नसाल तर आमचं वन टाईम सेटलमेंट करा तर जिथे जिथे न्याय देता येईल तो तो जलदगतीने न्याय दिला पाहिजे आणि हे करत असताना कबुलातदारसारख गावकरसारखा प्रश्न त्याच्यामध्ये दहा हजार व्यक्ती किंवा तीन हजार कुटुंब यांना न्याय द्यायचा होता अडीच वर्ष उद्धवसाहेबांनी ते पेंडिंग ठेवलेलं होतं म्हणजे एकीकडे एका दिवसामध्ये क्लिअर करणारा मुख्यमंत्री आणि अडीच वर्षाचा डुंकून न बघणारं मुख्यमंत्री थी। हे जे काय होतं हे जनतेला समजू शकलं नाही आणि जनतेला ते समजवण्याच्या कामी मी थोड्या प्रमाणात का होईना यशस्वी झालो आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र पेटला नाही महाराष्ट्र शांत राहिलं आणि ही शांतता हे कोकणचं वैभव आहे कोकणाच्या भूमीने आम्हाला शिकवलं की कसं शांत राहायचं कसा दुसऱ्याचा रिस्पेक्ट ठेवायचा कसा गोरगरीब जनतेचा विचार करायचा बाबूसाहेब महाराजांना राष्ट्रपिता महात्मा गांधींनी रामराजाची उपमा दिलेली होती असं आमचं राय सावंत संस्थान आहे तर त्या संस्थांच्या परंपराचं आम्हाला पालन करायलाच लागेल ला आणि तिथल्या लोका लोकांना न्याय द्यायलाच लागेल भाई ज्या व्यासपीठावर उद्धव ठाकरेंची सभा झाली आणि त्या व्यासपीठाने तुमच्यावर टीका केली त्याच टीकेला आज एकनाथ शिंदेने उत्तर दिले कसं पाहतं एकूण या एक गोष्ट अशी आहे की बघा मी जेवढं काही त्यांच्यासाठी केलं त्यांचं अस्तित्वच संपलेलं होतं ह्या जिल्ह्यातलं त्याला पुनर्जीवित केलं त्यांचे ज्यावेळेला हे सगळं प्रकरण घडलं त्यावेळेला आदरणीय पंतप्रधान महोदयांच्या बरोबर त्यांची मिटिंग घडवून लागली त्यांनी शेवटी हट्ट केला आणि होऊ शकलं नाही इथपर्यंत समजू शकतो परंतु माझ्यासाठी माझ्याकडून जे जे करता येईल त्यांच्याशी त्यांनी केलेलं आहे आपल्यासाठी ज्या माणसांनी केलं त्याच्याच बद्दल इथे बोलणं आणि मुख्यमंत्र्यांचं मन किती खुलं आहे आणि ते किती कोतं मन दाखवतात हे सुद्धा लोकांच्या समोर उघड झालेलं आहे याने निमित्ताने आज उद्धव ठाकरेने असं म्हटलंय त्याच्यामध्ये की तुम्ही शांत राहता परंतु तुम्ही शांत राहून आपल्याला फसवलं असं काय भाषेत त्याने मोदी साहेबांना फसवलं मी त्यांची आणि मोदी साहेबांची गाठ घालून दिली तिथं तर म्हणाले होते युतीचं सरकार पुन्हा स्थापन होईल मी नाही त्यांना फसवलं मी त्यांच्या तोंडावर सांगितलेलं आहे युतीचं सरकार ते स्थापन करत होते मोदी साहेबांच्या सहकार्याने त्यांना वाटलं होतं की मी मोदी साहेबांच्या एवढ्या जवळचं आहे तर मला मंत्री करणार तिथं मला म्हणाले की मी तुम्हाला महायुतीत परत युतीमध्ये तुम्ही मंत्री व्हाल मी म्हटलं तुमच्या हाताखाली मी मंत्री नाहीच करणार मंत्री आम्ही साधे माणसं आहोत आम्ही स्वाभिमानी आहोत आम्ही कुठली तरजोड अशी नाही करत आणि म्हणून हे जे काय बोलतात हे शंभर टक्के असत्य आहे आम्ही सरळ साधी माणसं आम्ही जनतेसाठी काम करतो कोकणचा आम्हाला अभिमान आहे आणि त्या अभिमानासाठी आम्ही वाटेल ते त्याग करतो आजच्या सभेने उद्धव ठाकरे यांना सडेतोड उत्तर दिलं असं मानताय का तुम्ही बघा त्यांना उत्तर देण्याची गरजच नाही कशा यांनी उत्तर दिलं की विकास काय काय केला हे सांगून त्यांनी सडेतोड उत्तर दिलं त्यांच्याबद्दल काहीतरी वेडंवाकडं बोलून नाही उत्तर दिलं त्यांनी ही सभ्यता दाखवली खरा शिवसैनिक कसा असतो तो जनतेसाठी झटणारा शिवसैनिक असतो जो जनतेला न्याय देणारा शिवसैनिक असतो आणि आपल्या निर्णयातून त्यांनी दा सिद्ध करून दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळे बघाल ते आल्यानंतर वातावरण संपूर्ण इलेक्ट्रिफाय झालं लोकं एकदम उत्साहित झाली महिलांनी टाळ्या जायला सुरुवात केली आहे कारण एवढी गरमी होती आजच्या दिवसामध्ये की ते वातावरण चार चार तास बसणार का नव्हतंच म्हणत कारण कोकणामध्ये ह्युमिडिटी असते चार चार पाच पाच तास पण बसत नाही केवळ शिंदेसाहेब होते म्हणून पाच तास महिला बसल्या किंवा पुरुष बसले अन्यथा ते निघून गेले असते राणेंनी असं म्हटलंय की उद्धव ठाकरे करोनाच्या काळामध्ये दोनदाच मंत्रालयात गेले इतर वेळी त्यांनी काही विकास कामं केली नाहीये त्यावर काय सांगणार हे तर तेच तेच म्हणतात म्हणतात राणे सत्य आहे मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की केसरकर आणि राणे एकत्र आले आता कोकणात काही अशक्य नाही असंही विधान त्यांनी आज केलेलं पाहायला मिळालं याच कारण असं आहे की निधी बुडून आणायचं ह्याच्यात सर्वात चांगलं ज्ञान मला आहे आणि निधी वेळेत कसा खर्च करायचा याच्यासाठी राणेसाहेबांसारखा दरारा लागतो ॲडमिनिस्ट्रेशनवर फुल कंट्रोल त्यांचा असतो आणि त्याच्यामुळे तसं जर झालं तर आज जे काय लोकांना दिसतं की मल्टीस्पेशालिटी मंजूर आहे परंतु होऊ शकतो नाही का स्टँडचं उदाहरण घ्या एखादा कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे तीन तीन चार चार वेळा टेंडर काढायला लागेल कुठंतरी प्रशासनावर जर आपला कंट्रोल असेल आणि हेच महिन्यात काम झालं तर लोकांना रस्ता झालेला दिसतो शेवटी मी निधी भरपूर आणतो परंतु हा सुद्धा कंट्रोल पाहिजे माझा स्वभाव थोडासा गोड आहे आणि त्याच्यामुळे मी ज्यावेळेला असेन त्यावेळेला सरळ सुधार की कामं करतात मी जरासा बाहेर गेलो की जो काही दिरंगाई होते त्याला हे पुढच्या काळामध्ये मी चूक उत्तर देईन आणि सुद्धा तर सुदैवानी जिल्ह्यामध्ये असल्यामुळे ते त्याच्यावर लक्ष ठेवू शकते एवढाच भाग आहे तिने मला असं काय लोकं तिथे काही धमक्या विमक्या असं काय म्हणतात बिलकुल नाही तर ॲडमिनिस्ट्रेशनवर त्याचं किती कंट्रोल होतं हे त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये दाखवलेलं आहे आणि मी मला सातत्याने फिरायला लागतं वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये मी निधी पाठवत राहतो पण तो निधी लोकांपर्यंत पोचला पाहिजे हे माझं महत्त्वाचं आहे आणि ते पोचवण्याच्या कामी राणेसाहेबांचा निश्चितपणे खूप मोठा उपयोग हा सिंधुदुर्गच्या जनतेला आणि ते सुद्धा प्रचंड प्रमाणात निधी स्वतःसुद्धा आणतात So, सुषमा अंधरेनी काल ज्या सिंधुदुर्ग का सभा घेतल्या ज्यामध्ये सरकार सिंधेंवर आणि थोड्या दिवसांवर बोचरे टीका केलेले पाहायला मिळाले आणि ती टीका बोचरी होती म्हणजे असं आहे की महिलांच्या बद्दल फारश मिस स्टेटमेंट देत त्या पूर्वी कशा बोलायच्या बाळासाहेबांच्या बद्दल काय बोलायचं हे जनतेने ऐकलेलं आहे त्याच्यामुळे जनता जाणून आहे की काही काहीतरी गंमत करताय तर त्यामुळे त्या फारश्या सिरियसली काही घेत नाही कारण ज्यांनी बाळसाहेबांच्या बद्दल असं बोललेले होते आणि लगेच त्या त्या पक्षाच्या प्रवक्त्या होतात रोबाटाच्या अजून एक न समजल्या जागा एक कोड आहे त्याच्यामुळे ह्या बाबतीत अधिक न प्रश्न भाई आदित्य ठाकरे उद्या तुमच्या येत आहेत आणि सभा घेत आहेत एकच गोष्ट गोष्टी प्रेम तुम्ही पाणबुडी आणू शकला अडीच वर्षामध्ये साधू त्याचा टेंडर तरी काढलं का पन्नास वेळा मी तुम्हाला भेटलो असेल इथे डिक्लेअर केलं माझ्या कार्यक्रमाला आले रत्नासिंधूच्या आणि चांदाच्या महादाच्या आणि डिक्लेअर केलं की पाणबुरी आण कुठे आणली आणू शकले नाही मुंबईमध्ये सुद्धा मी हेच बघितलेलं आहे की छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा करू शकले नाही ही वस्तुस्थिती आणि म्हणून त्यांच्यावर टीका का करायची बघा त्यांच्याकडे अकाली त्यांना ते मिळालेलं मंत्रीपद होतं त्यांना जमेल दे जसं त्यांनी ते चालवलं त्याच्याबद्दल आपण काय सांगणार लोकांच्याबद्दल जर कळवळ असेल तर जनहिताचे त्यांनी घेतलेला ओके थँक्यू